सर्व ज्येष्ठ अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज अध्यक्ष संबंधित खात आद्याक्षिका बसून घ्या अध्यक्ष महाराज प्रश्न संबंध संबंधित जात आहे कृषी खातंय प्रश्न विचारला नॅचरल विचारलाय त्या मंत्री महोदय एन डी व्ही सांगतायत एन एक्सप्लेन करतायत त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदय उत्तर देणं हा पहिला नाही तांबा बोला बोला नाही अध्यक्ष महाराज दोन महत्वाचे विषय जे त्यांनी कृषी विभागाचा विषय काढला आणि डॉक्टर वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाच्या बाबतीमध्ये ते बोलले आणि कृषी विभागाचा विषय घेतला आणि सर्व सन्माननीय सदस्यांचा विषय हा शेवटी शेतीचा जरी असला शेतीच्या नुकसानाचा जरी असला तर आपली सिस्टीम ही पिढ्याना पिढ्या अशी चलत आली की शेतीचं नुकसान हे मदत पुनर्वसननी द्यायचं त्यामुळं स्वाभाविक शेतीचा प्रश्न जरी असला तरी हे उत्तर मात्र मदत पुनर्वसननी देण्याच्या संदर्भात आलं आणि उत्तरामध्ये हा सर्व अहवाल हा एन डी वी आयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला ते का दिला गेला याच्या बाबतीमध्ये या सदनाला थोडीशी मी माहिती देतो दोन हजार सोदा सोळापासून एन डी व्ही आयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एस डी आर एफची आणि डी आर एफच्या बाबतीतले मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारं असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीजच्या बाबतीत एनडी वीआयचे निकष लावले आता एनडीआयचे निकष म्हणजे नेमके नेमके एन आयचा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा कन्नडमध्ये सांगायचा मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडीआयची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक मिनिट तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नको ना अध्यक्ष महाराज एनडीआयच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफरमे डिफरमेसेज व्हेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहिती साठी ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का एनडीआयच्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या मंत्री एनडीआय मराठी मधला विषय सदनाला उत्तर मिळालेला आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणार देणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला याबाबत झाल्यावर देतो तुम्हाला सन्माननीय विरोधी पक्ष आपण ऐकून घ्या आपलं सुद्धा आपलं अर्थात मी देतो एवढं होईल ठीक आहे मंत्री महोदय मंत्री महोदय मंत्री महोदय बसा आता माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका